रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, राष्ट्रीय नगरपंचायत कामगार संघटनेचा,
विजय असो.
सर्वांचा सरसकट समावेशन
झालंच पाहिजे.
सर्वांचा सरसकट समावेशन
झालंच पाहिजे. सर्वांना समान वेतन मिळालंच पाहिजे. वेतन समान मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आज पहिलाच दिवस आहे. आज आम्ही धरणे आंदोलनाला बसलो आहोत आणि जे महाराष्ट्रामध्ये 2015 साली महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक शासनाने एक आदेश पारित केला आणि त्या आदेशानुसार महाराष्ट्रातले जे तालुक्यातले जे गावं किंवा मोठी गावं आहेत, ते सर्वचे सर्व गावं हे त्यांच्या ग्रामपंचायतचं नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं, नगर परिषदामध्ये रूपांतर झालं. परंतु त्यानंतर जे ग्रामपंचायतमध्ये 15, 20, 30 वर्ष जे लोकांनी कामं केले परमनंट म्हणून, त्या सगळ्या लोकांना, त्या कामगारांना मात्र ते एका आदेशाने त्यांना रोजंदारी कामगार म्हणून त्यांना घोषित केलं. आणि एवढंच नाही झालं तर त्यांना किमान वेतन प्रत्येक कामगारांना देणे हा त्याचा अधिकार आहे. प्रत्येक कामगाराला किमान वेतन मिळावा हा शासनाने दिलेला अधिकार, संविधानाने दिलेला अधिकार आहे. परंतु या कामगारांना किमान वेतनसुद्धा सरकार देत नाही आहे आणि ते परमनंट, विशेष म्हणजे परमनंट होते. आणि मग त्याच्यामुळे जर परमनंट कामगार आपण असे अचानकपणे कसे काय आपण रोजंदारी कर्मचारी करतात? एका बाजूला सरकार म्हणतं लाडक्या बहिणींचा होदो होदो करतं, परंतु सफाई कर्मचारी असणारे आमच्या या बहिणी या सावत्र बहिणी आहेत का, असा आमचा सरकारला सरळ सरळ आमचा प्रश्न आहे. आणि मग हे करण्यासाठी आपण त्यांच्या सगळ्या सोयी सवलती नाकारल्यात. आमचं एकच म्हणणं आहे, हे सगळं आपण सर्व कर्मचाऱ्यांचं सरसकट समावेशन करावं, सर्व अटी शर्ती त्यांच्या रद्द कराव्यात. कारण सफाई कर्मचाऱ्यांना कुठल्या शिक्षणाच्या अटी पाहिजेत? कारण या लोकांना ग्रामपंचायतमध्ये काही शिक्षणाच्या अटी शर्तीवर कामाला घेतलेलं नव्हतं, त्यांना तसंच परमनंट केलं. मग आपण त्यांना सगळं विना अटी शर्ती सरसकट त्यांचं समावेशन करावं. तसंच ज्या यांचं किमान वेतन आपण दिलं नाही आहे, त्या किमान वेतनाचा संपूर्ण फरक द्यावा आणि तोही किमान वेतन अधिनियम 1948च्या 321 नियमानुसार 10 पट रकमेसह यांना देण्यात यावा. तसंच जे काही लोक समावेशनास पात्र आहेत त्या लोकांना कुठे नोकरी म्हणजे त्यांना जागा शिल्लक नाही, उपलब्ध नाही, म्हणून त्यांना अजूनही वर्ष 2 वर्ष झालं त्यांना वेटिंगवर ठेवलेलं आहे. आमचं एकच म्हणणं आहे, त्या त्या सदर ग्रामपंचायतीमध्ये अस्थायी पदं निर्माण करून त्यांना तिथं समावेशन करावं, ही आमची एकमेव मागणी आहे.
आता पण आपण कोणती पाठी पक्षव्यवहार केला आहे का, पत्रव्यवहार?
पत्र आम्ही अनेक वेळेला पत्रव्यवहार केले. गेली 2 वर्ष आम्ही पत्रव्यवहार करतो आहोत. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयावर आमचं आंदोलन झालं, उपोषण झालं. तसं DMA office बेलापूरला इथे लाँग मार्च झाला, त्याच्यामध्ये आम्ही होतो.
तसेच दिंडोरी नगरपंचायतला आंदोलन झालं, कलेक्टर ऑफिसला आंदोलन झालं आणि मंत्रालयावर वेळोवेळी आम्ही आंदोलन पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आजपर्यंत आम्हाला कुठल्याही पद्धतीचं त्यांनी काही आश्वासन दिलेलं नाही. करणार आहोत तेवढं फक्त आमची दिशाभूल आणि टाळाटाळ करत आलेली आहे.
फोटो.